या नाही मला आम्हालाही लावायला लागले काय बघ.
अहो, मी कसा दिसतोय हे बघा म्हणत होतो तुम्हाला, तुमच्या ध्यानात येईना.
रसाळ घरातनं बाहेर निघालो, घरातनं बाहेर निघालो, घरातनं बाहेर निघालो.
हा? बर. हा.
माझ्या बायकोनं मला अडथळा टाकला.
बायकोनं अडथळा टाकला?
हा.
काय ते?
मला म्हणजे कारभारी उठताय सुटताय तुम्ही, तालुक्याला जाताय, जिल्ह्याला जाताय, कुठं पै पाहुण्याच्या गावाला जाताय, आम्हाला कधी गावातला बाजार दाखवलाय का?
हा. बरोबर आहे. हो. आयला बाया माणसाचा हट्ट पुरवणं हे आपल्या गडी माणसाचं काम आहे.
हाय का नाही?
हो.
पण बायकोचा काहीतरी गैरसमज काढला, मी बाहेर निघालो.
हा.
निघालो तर तुम्हा दोघांच्या बायका तिथं आल्या.
आई घातली पाडली की आमच्या घराकडे वाट तुम्ही.
होय म्हणजे दाजी बा, आम्हाला पण लंडन बघायचं आहे.
हा?
लंडन बघायचं आहे म्हणले.
अरे काय लंडनचं बोललं ना, अचानकच कसं लंडन काढलं?
माझ्या बायकोन हात धरला होता ना, आणि तुम्हा दोघांच्या बायकांना ऐकलं होतं.
हा हा हा. ही आम्हा दोघांच्या लका तुझ्या बायकोला नीट समजून सांग, अशा वयात लंडन बघायचा हट कशाला?
हा.
तुझ्या बायकोला तर सवय लावली.
या आईचा नालायक, माझ्या बायको लंडन बघती वर सारखं. हा हा.
आता आता तुम्हा दोघांच्या बायकोचं वजन पडलं. आता म्हणलं यांना आता लंडन दाखवलंच पाहिजे.
हा तो आयला लंडन दाखवल्याशिवाय मार्ग नाही.
मग इकडे तिकडे बघितलं आणि घरात वाढल्या.
ओ पाटोळे, चाललंय काय तुमचं?
का अहो तसं नाही, पब्लिक रोड जर उभा राहिलो माणसाला येणार जाणारा संशय येईल का नाही?
हा. हो हो हो.
एखादा जर माणूस दारू पेत नसला आणि दारूच्या दुकानात जर पाणी पेत उभा राहिला तर येणार जाणारी माणसं काय म्हणते?
दारू पिणार आहे.
दारूच पितोया.
हो.
म्हणून तिनं वाटावर उभा राहिल्यावर कोणी बघितलं तर काय म्हणते रे, ह्यांचं काहीतरी लफड आहे.
तू लय मोकळ्यात बोल नको, परदेशी बोल कामाचं.
घरात बोलवलं, घरात बोलवलं, दार लावलं, हा लगेच काढलं बाहेर.
हा. हा बर. लंडन
तसं नव
आई घाला जाऊ दे ती, नाही तर चिचिनच तुझं.
आज भारताचा नकाशा.
आर म्हणला कशाचं कवा बोंबलायचं आहे?
आता काय तर समजू काढली पाहिजे का नाही त्यांची?
अरे मग घरात घेतलं आणि काढलं बाहेर म्हणल्यास काय समजायचं माणसानं?
भारताचा नकाशा
अरे भारताचा नकाशा काढला म्हणला.
त्या गाव ठेवला आणि त्यांना समजावून सांगायला लागलो, ही अमेरिका, ही पाकिस्तान,
हा. हा. अमेरिका, ही जपान, पाकिस्तान.
या अमेरिका,
आई घालीच्या पाकिस्तान मध्ये कशाला जातो?
या अमेरिका, या अमेरिका त्यांना भारताच्या नकाशात आहे रे.
तुला गोळ्या घालू काय? हा हा हा.
ही अमेरिका, ही पाकिस्तान, ही जपान आणि काय म्हणजे लंडन.
अमेरिका, पाकिस्तान, जपान हा कुठं लंडन?
अरे नकाशातलं.
अला का तो अक्षर वेगळी करतोय?
त्यांना समजावून सांगायला लागलो ना की अमेरिका, ही पाकिस्तान, ही जपान, आणि काय म्हणजे लंडन.
अमेरिका, पाकिस्तान, जपान. पाटोळे, तुझ्या लंडनवर मी कनाय जाळ ठेमा करेन.
आता तुझी बायको हुशार. नकाशातलं, नकाशातलं.
अरे नकाशातलं बोंबल की.
माझी बायको मला म्हणली,
हा.
कारभारी.
तुझी होती का बायको तिथं?
मग.
असेल.
समजू काढायसाठी सांगायला लागलो.
बर बर.
माझी बायको काय म्हणली मला? कारभारी म्हणली, बघायला गेलं तरी एवढं एवढं लंडन.
हा, अरे ह्याची म्हणली असेल ह्याची.
माझी बायको म्हणली एवढं एवढं लंडन.
हा.
हा, तीन अक्षराचं लंडन.
लंडन.
मग तुम्हा दोघांच्या बायकोनं माझ्या बायकोची समजूत काढली.
हा.
अगं बाया म्हणली, दिसा एवढं एवढं आहे, पण आत गेल्यावर लय येत आहे.
हा. बर. आत गेल्यास लय आवे ढेवे आहे.
अरे त्या
आर सिटीत फिरताना जरा आवे ढेवे आहे म्हणकी का आत गेल्यास लय आवे ढेवे आहे.
जसा आम्ही गॅप टाकून बोलत असतो रे.
गॅप टाकू नका, तुमच्या गॅपनं आमचं घरभार पेटेल.
पण.